अटल जी माफ करना लेकिन शुरू से हूँ. ये अनतुल्य कविता बडी अच्छी. त्यांनी अनतुल्य केलं म्हणजे जो मोजला जात असा वेगळ्या पद्धतीने केलं होतं. तर माझी हीच भूमिका आहे की काँग्रेसमध्ये यशवंतराव चव्हाण जन्माला आले पाहिजेत आणि भाजपत अटल बिहारी वाजपेयी जन्माला आले. कारण अटलजींचा मी ऐकलं, कारण एक तर 82मध्ये मी जेव्हा मराठी चित्रपट महामंडळाचा सेक्रेटरी बाबूजी सुधीर फडके अध्यक्ष होते, तेव्हा आम्ही मराठी चित्रपट होतो. बाबूजी तर तुम्हाला माहिती आहे, ते संघाचेच होते, त्यांच्याकडे सगळे संघाचे लोक यायचे. आम्ही 2.5 महिने 82मध्ये अमेरिकेत चित्रपट महोत्सव केला सगळीकडे त्या ठिकाणी. तर बाबूजींच्याकडे कुणी आलं संघाचं आलं की रात्री जेवायला आम्ही बसायचो, ऐकायचो. आणि ते बाबूजी आधीच सांगायचे हा काँग्रेसवाला आहे. आम्ही म्हणलं मी नाही खरा काँग्रेसवाला. त्यातलं काय की ते सिनेमा पाहून तुम्हाला कळलं असेल म्हणजे माझे काँग्रेसचे विचार काय त्या ठिकाणी. नाही तर मग हे केलं नसतं. मी काँग्रेसची सत्ता असताना काँग्रेसच्या विरोधात कविता लिहिल्या म्हणजे, आणि जेव्हा भाजपची सत्ता आली तेव्हा भाजपच्या विरोधात लिहिल्या, शिवसेनेची आली तर शिवसेनेच्या विरोधात. आता मी शिवसेनेचा आमदार व्हावं असं बाळासाहेबाला वाटत होतं, पण मी म्हटलं बाळासाहेब मी काँग्रेसचा आहे, कशाला शिवसेनेचं आहे. बाळासाहेबांच्या वाढदिवसाला जायचं वगैरे. आणि जेव्हा मला काँग्रेसने तिकीट दिलं आमदारातून, तेव्हा उभं राहायचं होतं निवडणुकीला, विलासरावही होते उभे समोर. तर बाळासाहेब ठाकरेंनी सामनात आग्रह लिहिला, काँग्रेसची 100 वर्षाची वात्रटिका रामदास फुटाणे, आणि मी काँग्रेसच्या विरोधात काय काय लिहिले ते सगळं त्यात लिहिलं. म्हणजे काँग्रेसच्या लोकांनी मला मत देऊ नये म्हणून, पण मी निवडून आलो त्यावेळेस. तर ठीक आहे. एक काय होतं की शिवसेनेच्या मी ग्रुपला होतो, मनोहर जोशी, सुधीर जोशी, प्रमोद नवलकर हे माझे चांगले मित्र का होते? मी मराठी माणसावरच्या कविता लोकाधिकार समितीत म्हणायचो. लोकाधिकार समितीने सुधीर जोशी ते जे अध्यक्ष होते, मराठी माणसांना नोकऱ्या दिल्या बऱ्याचशा मुंबईमध्ये. तेव्हा एकच आहे की आपलं सगळ्यांना बरोबर घेऊन जायची आपली तयारी पाहिजे. म्हणजे पक्ष कुठला आहे, कोण कोणत्या पक्षाचा आहे. आता तुम्ही जे तुमच्या दारदारून उभे केलेत भाजपने, ते भाजपला मान्य आहेत का? ज्यांना मोठ्या पदावर घेतले ते, म्हणजे विचार कुठं राहिला? म्हणून आम्ही म्हणतो ना की अटलजी पुन्हा जन्माला आले पाहिजेत भाजपत, आणि इकडे यशवंतराव चव्हाण जन्माला आले पाहिजेत, दोन ठिकाणी. काय की हा गोंधळ जो चाललेला आहे आता तो आपण करणार काय, किती दिवस पाहणार?